काल साधारणतः एक चार साडेचारच्या दरम्यान तुम्हाला गणेश शिरकर शेतकरी, तांदळवाडी शेतकरी आहे तो, आमचा नातेवाईक पण आहे. त्यांनी फोन केला की अवघे इथं स्वप्नील राठोड म्हणून डी वाय एस पी आहे इथं, ते इथं मग अरेरावी करायला लागलेत आमच्यासोबत आणि तुम्ही इथं या. अं, ती डायरेक्ट म्हणायला लागलेत की बाबा ही टा- टावर जी आहे ती बाकीच्यांनी सगळ्यांनी काम करून दिले तेवढ्या पैशात, ते लाख लाख दीड लाख रुपयात माझ्या सगळ्यांनी ऐकले आणि तूच कसं ऐकत नाही. अशा ह्याला ह्याला तर इथं टावरला बांधा आणि तारा ओढून घ्या, हे काय करतो मी बघतो, अशा ह्या भाषेत हे बोलल्यामुळे मला गणेश शिरकरणी हे शिव शेतकरी आहे, त्यांनी मला फोन केला. तर मी एक साधारणतः एक पाच साडेपाचच्या दरम्यान मी इथं आलो आलो तर मी अ, शेतकऱ्यासोबत भेटलो, गणेश शिरकरसोबत भेटलो आणि नेमकं अ, काय विषय झाला होता काय, तर ते म्हणले त्यांनी माझं अग्रीमेंट करून घेतलेलं एक्केचाळीस लाखाचं एक्केचाळीस लाखाचं अग्रीमेंट केलेलं असताना त्यांनी त्याच्यावर ते व्हाईटनर लावलं आहे आणि एक लाखाचंच ॲग्रीमेंट दाखवलं आहे. ह्यांनी ह्या म्हणजे अ, शेतकऱ्याचा दाबदडप करून आणि त्यांच्या मनाने काही पण करून अ, शेतकऱ्यावर प्रेशर आणून फुकट कामं करण्याचे का धंदे चालू आहे ते. ही पोलीस प्रशासन नेमकं शेतकऱ्यासाठी केलं आहे का ते पवनचक्कीचं अ, पैसे घेऊन अ, त्यांची ला लाचारी पत्कार पत्करली त्यांनी, ही मला नेमकं त्या काय लक्षात यायला नाही गेलं. मी मध्यस्थी करीत असताना स्वप्नील राठोड आला आला तू दादा झाला काय, तू इथं आल्यापासून तू तुझा यायचं काय समज, तुझं शेत आहे का? म्हणलं मी लोकप्रतिनिधी, मी भाजपचा नगरसेवक आहे साहेब, तुम्ही चालू नगरसेवक आहे, मी काय नेमका विषय काय आहे, श- श- शेतकऱ्याचा फोन आलाय म्हणून मी हे करण्यासाठी आलो आहे. तर त्यांनी डायरेक्ट लाठीचार्ज चालू केला. ह्या काही मला इ- इथं लागलेलं आहे, डोक्यात लागलेलं आहे, पाठीवर मारलेलं आहे आणि तिथंच पुन्हा आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये अं, घेऊन गेले तिथनं. तर पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेल्यानंतर आम्ही म्हणलं आमचा आम्हाला गुन्हा दाखल करायचा आहे, आम्हाला बेमाणूस म्हणजे असं इतका मा लाठीचार्ज केला त्यांनी की प्रमाणाच्या बाहेर. जे जे लो- पोरं लोक लोक व्हिडिओ काढीत होते त्यांना असं ताणू ताणू त्यांनी मारले, त्यांचे मोबाईल फोडलेत, पाच सहा जवळजवळ पाच सहा जणांचे मोबाईल फोडलेत. आणि तिथे गेल्यावर आम्ही गुन्हा दाखल करायचा म्हणलं तर मला ती अं, ही काय म्हणते त्याला, प्रशासन माझ्याच हातात आहे म्हणला, मी डी वाय एस पी काय तुझ्यावर तीनशे सात गुन्हा दाखल करून तुला सहा महिने आतमध्ये सोडवीन काय, मी वर मी वरी बघतो माझं, मी वरी फेस करतो काय करायचे ती, ह्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि ह्याला आतमध्ये टाका लगेच, ही ह्यांची भाषा आहे.
आम्हाला एक वाजेपर्यंत बुकिंग केली.